सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरलेला आहे, तर दुसरीकडे अलमट्टी धरणामधून काल रात्रीच्या तुलनेत आज पुन्हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर सांगलीमधील आर्यविन पुलाची पाणी पातळी हे 40.5 फुटावर आहे. अंकाली पुलाची पाणी पातळी ही 45.3 फुटावर आहे. म्हैसाळ बंधारा 52.7 फुटावर आहे. राजापूर बंधारा 51.7 फुटावर आहे. राजाराम बंधाऱ्यातील पाणी पातळी हे 47.8 फुटावर आहे. आज आणि उद्या सांगली, कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. असं असलं तरी अलमट्टी धरणाचा विसर्ग कालच्या तुलनेत आज पुन्हा वाढवण्यात आलाय, ही दिलासादायक बाब आहे. काल संध्याकाळी अलमट्टी धरणामधून 3 लाख क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं. यात रात्रीपासून वाढ करण्यात आलेली आहे. सध्या अलमट्टी धरणामधून 3,25,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. यामुळे सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना दिलासा मिळालाय.